लोकांना प्रवास करायला लावला. कितीतरी लोकांचा अपघात झाला, कितीतरी लोकांचा मृत्यू झाला. पण हा तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्या झाल्या आयुक्ताला बोलून सांगितलं, मुंबई मला खड्डेमुक्त पाहिजे, सगळे कॉन्क्रीटचे रस्ते पाहिजे. आणि दोन फेजमध्ये आपलं काम सुरू झालं. पुढच्या एक दीड वर्षामध्ये, दोन वर्षाच्या आत मुंबई पूर्ण मुंबई खड्डे मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. कॉन्क्रीटचे काम सुरू झाले. मुंबई हे आपली आर्थिक राजधानी आहे, जगभरातले लोक येतात. आणि आपण ते केलं का? का नाही केलं एवढे वर्ष त्यांनी? कोणी अडवलं होतं? पैसे नव्हते, होते, परंतु पैसे डांबरामध्ये घालायचे, पुन्हा ते खड्डे पडायचे, काळ्यातून पांढरं, पांढऱ्यातून काळं, हे सगळं चक्र जे आहे हे कॉन्क्रीटचे रस्ते झाल्यानंतर पंचवीस तीस वर्ष बघायचं. आणि म्हणून या नाशिकमध्ये देखील या शहरामधले रस्ते चांगले असले पाहिजे, चांगले चांगल्या सुविधा असल्या पाहिजे, उद्यानं असली पाहिजे. या ठिकाणी कुंभमेळा आहे आणि त्यासाठी आपली जी काही तयारी आहे त्या माध्यमातून देखील आपण विकास करतोच आहे. ज्या ज्या ठिकाणी आवश्यक जे काही आहे ते बिलकुल आपण करणार. मला मगाशी आणि आपल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की नाशिक शहरामध्ये अभ्यासिका आहे, सार्वजनिक सभागृह आहे, व्यायामशाळा आहे, ते बंद आहे. अरे बोला बंद काय? म्हणाले त्याचं भाडं परवडत नाही. मग ते कशाला बंद करून ठेवायचं? मी आयुक्तांना सांगितलं की जसं इतर शहरांनी काही नाम मात्र कमी भाडं करून या लोकांना इथं काय व्यवसाय चालत नाही, इथे काय बिझनेस चालत नाही, या सार्वजनिक सुविधा आहेत त्या पण आपण.